नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि तुम्ही बघत आहात पवार ॲग्रो फार्मचा हा एक नवीन व्हिडिओ आहे. पवार ॲग्रो फार्ममध्ये आपण मिरची लागवड केलेली आहे. उन्हाळी 5531 मिरची व्हरायटी आहे. तर ही साधी मिरची आहे आपली 5531. तर आपण कुक्कुटपालनाबरोबरच आपल्या शेतामध्ये आता मिरची पण लावलेली आहे. तर आपण हा व्हिडिओ शूट केलेला आहे 10 मे रोजी, म्हणजे 24 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर आपण लागवड केलेली आहे 17 एप्रिल रोजी उन्हाळ्यामध्ये. तर आज ही तारीख आहे, शूटिंग करतो ते 10 मे. तर 24 दिवस पूर्ण झालेले आहेत ह्या प्लॉटला. तर तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं प्लॉट सेट झालेला आहे. एवढा टेम्परेचर असूनसुद्धा आपण सावली केलेली नाही. तर हा प्लॉट कसा आहे मित्रांनो नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आपण हा एक 10,000 रोपे लागवड केलेले आहेत आणि हे प्लॉट आपण स्वतः आपल्या फार्मवरती म्हणजे पवार ॲग्रो फार्ममध्ये लावलेला आहे. आपण कुक्कुटपालनाबरोबर हा शेतीमध्ये आता आपण उन्हाळ्या मिरची प्लॉट केलेला आहे. तर आता 42-43 टेम्परेचर आहे सध्या सोलापूरमध्ये. आपण हा प्लॉट केलेला आहे मिरचीचा. तर एवढं टेम्परेचर असूनसुद्धा हा प्लॉट सेट झालेला आहे. थोडंफार टेम्परेचरमुळं थोडंसं वाढण्यास गती कमी आहे प्लॉटला. तर तुम्ही बघू शकताय पाऊस झाल्यानंतर हा प्लॉट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाखवणारच आहे. तर आता हा प्लॉट तुम्ही बघू शकताय कसा आलेला आहे. आपण याच्यावरती सावली वगैरे केलेली नाही, म्हणजे टेम्परेचरमुळं काही शेडनेट हाऊस लावतात किंवा साधी शेडनेट लावतात, तर आपण तसं काही केलेलं नाही. तर आता आपला हा एप्रिल महिना चालू आहे, तर त्याच्यामध्ये आपण ही लागवड केली होती. तर आता हे आपण 10 मे रोजी हा व्हिडिओ शूटिंग करतोय, म्हणजे लागण केल्यानंतर आपले 24 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर 24 दिवसामध्ये आपण 7 ड्रिंचिंग केलेले आहेत याला आणि फवारण्या पण घेतलेल्या आहेत. तर हे तुम्ही प्लॉट बघू शकता. आपल्या एका कट्ट्याची 330 फूट लांबी आहे. असे 19 कट्टे आपण लागवड केलेले आहेत. तरी सरासरी आपले 10,000 रोप आपले बसलेले आहेत हा पूर्ण प्लॉटमध्ये. तर ह्याच्यामध्ये आपण अर्धा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपण दुसऱ्या तारखेनंतर म्हणजे शूट केलेला आहे. तर हे बघा, हा व्हिडिओ जो आहे तो आपण 17 मे रोजी शूट केलेला आहे, म्हणजे 7 दिवसानंतर. तर त्यावेळेस आपले 31 दिवस पूर्ण झालेले आहेत ह्या मिरचीच्या रोपांना.
तर 31 दिवसानंतर हे बघू शकताय तुम्ही. तर टेम्परेचर असल्यामुळं अजून एवढा पण असा सेट झालेला नाही. जर टेम्परेचर नसतं तर याच्यापेक्षा आपला खूप असा चांगला प्लॉट सेट झाला असता. तर हे तुम्ही बघू शकताय. रोपांची मर पण उन्हाळ्यामध्ये खूप होते, आपल्या प्लॉटमध्ये पण झालेली आहे. तर आपण त्याच्या जागी दुसरे रोपं पण लागवड केलेले आहेत. तर ह्या मिरचीला आपल्याला संपूर्ण म्हणजे 1 लाखापर्यंत आत्तापर्यंत तर खर्च आलेला आहे 31 दिवसापर्यंत. तर याच्यापुढं पण आपण जो व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये किती टोटल खर्च झालेला आहे ते आपण सांगूच. तर आपण साईडनं इन्सेक्ट नेट थोडी मारलेली आहे. ज्या साईडने खूप वारा येतो त्या साईडने आपण इन्सेक्ट नेट मारलेली आहे आणि थोडंसं वारा अडत आहे त्या बाजूने, म्हणजे जर व्हायरस येईल म्हणून आपण त्या साईडनी किंवा हवा रोखण्यासाठी पण आपण इन्सेक्ट नेटचा उपयोग केला आहे त्या साईडनी. तर आपल्याला 160 फुटाचा बंडल 1350 रुपयाला आपल्या इथं बसलेला आहे. तर तुमच्या इथं मार्केटमध्ये कसा बसतोय तेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा व्हिडिओ आपण 17 मे रोजी शूट केलेला आहे. स्टार्टिंगचा जो व्हिडिओ होता तो 10 मे रोजी व्हिडिओ शूटिंग केला होता. आणि आता जो हा व्हिडिओ तुम्ही समोर बघताय हे फुटवा वगैरे जास्त प्रमाणात निघालेला आहे मिरचीचा. तर हा व्हिडिओ आपण 17 मे रोजी शूट केलेला आहे, म्हणजे आपले त्या दिवशी मिरची प्लॉटला 31 दिवस पूर्ण झालेले आहेत. एवढ्या टेम्परेचरमध्ये पण आपण हा प्लॉट बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. तर आता हे पाऊस पडल्यानंतर टेम्परेचरमध्ये खूप बदल होणार आहे. तर त्याच्यानंतर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकणारच आहे की हा प्लॉट कसा आहे किंवा किती खर्च आला, किती तोडे निघणार आहेत. तर असे संपूर्ण व्हिडिओ आपल्या मिरची पिकाचे पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा प्लॉट जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण याचे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहे. ह्या आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत हे सर्व व्हिडिओ पोहोचवणारच आहे. तसंच वेगवेगळे जे आपण शेतीमध्ये प्रयोग करेल त्याचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतीलच. तर आपण कुक्कुटपालन पण आहे आपलं, आता हे मिरची पीक पण लागलेलं आहे, याच्यानंतर आपण काय करेल तेही व्हिडिओ टाकणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.